नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत sayali आणि प्रतिमा दोघीही रांगोळी काढत असतात. थोड्याच वेळात अतिशय सुंदर अशी दोघींनी रांगोळी काढलेली असते. खरं तर sayali फक्त निमित्त असते, सगळी रांगोळी ही प्रतिमानेच काढलेली असते. अगदी अशी आखीव रेखीव रांगोळी झालेली असते. सायलीला प्रतिमात्याचं खूप कौतुक वाटत असतं. विचार करत असते की खरंच प्रतिमात्यांच्या अंगात किती गुण आहेत, म्हणजे अगदी सर्व गुण संपन्न आहेत त्या. अशी कुठलीच गोष्ट नाही आहे की ती त्यांना करता येत नाही. sayali प्रतिमात्याला म्हणते की प्रतिमात्या, खरंच तुमच्यासारखी रांगोळी तर मला काढताच आली नसती, खरंचच तुम्ही खूप छान रांगोळी बनवली आहे. तेव्हा प्रतिमाच्या चेहऱ्यावर हसू असतं. sayali रांगोळीकडेच बघत असते. आता त्याचवेळी प्रतिमा हळूहळू बाहेर जात असते आणि आता प्रतिमा कारंजांसमोर येऊन उभी असते. कारंजांना अगदी एकटक ती बघत असते आणि मग तिला आठवतं की अरेच्छा, दिवाळीच्या दिवशी आपण ह्याच घरामध्ये आलो होतो, आपण ह्या कारंजासुद्धा बघितल्या होत्या, याचा अर्थ दिवाळीच्या दिवशी आपण इथे येऊन गेलोय. आणि प्रतिमाला ही गोष्ट क्लिक होते. आता sayali येते आणि प्रतिमाला विचारते की काय झालं प्रतिमात्या, तुम्ही इथे काय करताय? तेव्हा प्रतिमा ही कारंजांकडे बोट दाखवत असते. sayali म्हणते की काय कारंजा, कारंजांबद्दल तुम्हाला काही सांगायचं आहे का? तेव्हा प्रतिमा तिला खानाखुणा करून सांगत असते की हा कारंजा मी आधी बघितलाय. तेव्हा sayali म्हणते की अच्छा, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की हा कारंजा मी बघितलाय आधी? प्रतिमा म्हणते की हो. प्रतिमा आत्या खानाखुणा करून सायलीला सांगत असते की मी या घरात आले होते. तेव्हा sayali म्हणत असते की हो प्रतिमा आत्या, हो हे तुमचंच घर आहे, तुम्ही या घरात कधी येऊ शकता आणि पूर्वी तुम्ही याच घरामध्ये यायचा जायचा. तेव्हा प्रतिमा आत्या तिला खानाखुणा करून सांगत असते की नाही नाही, पूर्वी नाही. प्रतिमा आता फुलबाजाची ॲक्टिंग करून दाखवत असते. sayali म्हणते की फुलबाजा, दिवाळी? तेव्हा प्रतिमा म्हणते की हो हो. sayali म्हणते की अच्छा दिवाळी, म्हणजे प्रतिमा आता तुम्ही दिवाळीला इथे आला होतात? तर प्रतिमा म्हणते की हो. सायलीला आता समजलेलं असतं की याचा अर्थ प्रतिमा त्या दिवाळीला सुभेदारांच्या घरात ऑलरेडी येऊन गेलेली आहे. आणि मग ती जरा भूतकाळात जाते. तिला आठवतं की जेव्हा तिने देवी आईची रांगोळी काढलेली असते. सायलीला आठवतं की जेव्हा सायलीने लक्ष्मीची रांगोळी काढलेली असते त्यावेळी sayali जेव्हा बाहेर येते तेव्हा लक्ष्मीच्या रांगोळीमध्ये लक्ष्मीच्या कपाळावर एक नाणं असतं. sayali ते नाणं उचलते आणि ती arjunला म्हणत असते की सर, हे नाणं इथे कसं काय आलं? arjun सायलीला म्हणत असतो की अहो, ही रांगोळी तुम्हीच काढली म्हटल्यावर तुम्हीच ठेवलं असणार. sayali म्हणते की नाही सर, हे आत्ता इथे आलंय. आणि मग आता सायलीला क्लिक झालेलं असतं की याचा अर्थ ते नाणं प्रतिमा आत्याने ठेवलं होतं. sayali खूपच खुश झालेली असते आणि प्रतिमाला ती म्हणत असते की याचा अर्थ प्रतिमा आत्या ते नाणं तुमचं होतं. तेव्हा प्रतिमा नाणं म्हटल्यावर थोडी कन्फ्यूज होते. प्रतिमा आत्या तिला खानाखुणा करून विचारत असते की कुठलं नाणं? तेव्हा sayali म्हणते की एक मिनिट, तुम्ही माझ्यासोबत या.
sayali आता प्रतिमाला घेऊन देवी आईसमोर जाते. देवी आईजवळ ठेवलेलं नाणं आता sayali हातात घेते आणि प्रतिमाला ती म्हणत असते की हे नाणं तुम्हाला ओळखीचं वाटतंय, तुमच्या ओळखीचं आहे हे नाणं. प्रतिमा आता सायलीच्या हातातून ते नाणं घेते आणि त्या नाण्याकडे बघत असते आणि तिला क्लिक होतं की अरेच्छा, हे तर आपलंच नाणं आहे. प्रतिमा आता खूप खुश झालेली असते. ती म्हणत असते की हे नाणं माझंच आहे, हे नाणं माझंच आहे. सायलीलाही खूप आनंद झालेला असतो की याचा अर्थ प्रतिमा आत्या शंभर टक्के दिवाळीच्या दिवशी आमच्या घरी आली होती. sayali म्हणते की प्रतिमा आत्या, हे तुमचंच नाणं आहे आणि तुम्हाला माहिती आहे हे नाणं तुम्हाला पूर्णाआजीने दिलंय आणि तुम्ही म्हणाला होतात ना की दिवाळीच्या दिवशी तुम्ही इथे आला होतात, याचा अर्थ हे नाणं तिथे पडलं असेल, कारण मला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दारातच हे नाणं सापडलं होतं. आणि प्रतिमा आत्या एवढंच नाही तर पूर्णाआजीला ह्या नाण्यावर तुमचा स्पर्श देखील जाणवला होता. sayali पुन्हा एक दुसरं नाणं प्रतिमाला दाखवते आणि म्हणते की हे बघा, हे अगदी त्यासारखंच नाणं आहे आणि हे नाणं सुभेदारांचं आहे. दोन्हीही नाणी अगदी तुमच्या समोर आहे आणि दोन्हीही नाणी अगदी सारखी आहे, म्हणून तर एक एक नाणं तुमच्याकडे आहे आणि दुसरं नाणं पूर्णाआजीकडे. घरातले आता सर्वजण तिथे जमा झालेले असतात. sayali प्रतिमाशी काय बोलत असते हे सगळेजण बघत असतात. अजून कोणालाही काही कल्पना नसते. sayali प्रतिमाला म्हणत असते की प्रतिमा आत्या, दिवाळीच्या दिवशी तुमचं या घरात येणं आणि मला हे नाणं सापडणं हा फक्त देवी आईचा संकेत आहे आणि देवी आई स्वतः तुम्हाला इथे घेऊन आली आहे. मी तुम्हाला सांगत होते ना की हेच तुमचं घर आहे आणि आता तुम्ही परत येणं हा त्याहूनही मोठा संकेत आहे. प्रतिमा आत्या, अहो देवी आई तुम्हाला हेच सांगतेय की हेच तुमचं कुटुंब आहे आणि त्याची जबाबदारी देवी आईने माझ्यावर टाकली आहे. प्रतिमा आता त्या दोन्ही नाण्यांकडे बघत असते. sayali प्रतिमा आत्याला म्हणत असते की प्रतिमा आत्या, तुम्ही तुमची कुठलीही आठवण विसरला नाहीयेत, तुमच्या त्या आठवणी फक्त झाकोळल्या गेल्यात. प्रतिमाला आठवतील त्या हळूहळू, मी त्यासाठी तुमची मदत करेल. सायलीचे ते बोलणं ऐकून सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. सगळेजण सायलीकडे आणि प्रतिमाकडे फार कौतुकाने बघत असतात. पूर्णाजी सायलीला म्हणते की sayali, तुझ्या तोंडात साखर पडो. अजूनपर्यंत प्रतिमाला माहीत नसतं की घरातले सगळेजण तिथे आलेले आहे आणि जेव्हा पूर्णाजी बोलते तेव्हा प्रतिमा घाबरते आणि लगेचच तिथून पळून जाते. प्रतिमा तिथून निघून गेल्यावर रविराज म्हणतो की याचा अर्थ खरंच प्रतिमा इथे दिवाळीमध्ये आली होती तर. sayali म्हणते की हो काका. तर प्रताप म्हणत असतो की हो, असं वाटतंय तर खरं, पण जर खरंच असं असेल तर हा किती मोठा योगायोग म्हणावं लागेल. कल्पना म्हणते की बापरे, माझा तर विश्वासच बसत नाहीये की दिवाळीमध्ये प्रतिमा आपल्या घरी येऊन गेली आहे. पूर्णाजी म्हणते की माणूस हा माणसाकडे खेचला जातो ना तो असा. sayali म्हणते की हो पूर्णाजी, तुम्ही अगदी खरं बोलताय. खरंच माणूस हा माणसाकडे कुठल्याही रूपाने खेचला जाऊ शकतो आणि हा योगायोग नाही तर देवी आईनेच घडवून आणलेली गोष्ट होती. बरं, मला तुम्हाला सांगण्यासाठी अजून एक आनंदाची बातमी आहे.
पूर्णाआजी विचारते की कुठली? तेव्हा sayali म्हणते की आलेच मी. sayali आता रुमाल घेऊन आलेली असते आणि sayali arjunला म्हणते की तुम्ही एक काम करा, तुम्ही रविराज काकांचे याने डोळे झाका आणि आणि मी पूर्णाआजीचे डोळे झाकते. हे बघून कोणालाही काही कळत नाही की sayali आता नक्की काय करणार आहे आणि काय म्हणायचं काय हिला. सगळेजण सायलीकडे बघत असतात. asmita म्हणत असते की काय हा पोरकटपणा आहे, हे डोळे झाकणं वगैरे, हे काय सायलीला शोभतं का, काय करते ही sayali नक्की? तेव्हा arjun म्हणतो की अस्मिताई, sayali करते ना तर तिचा काहीतरी चांगला उद्देश असणार आहे या पाठीमागे. arjunने अस्मिताचं तोंड गप्प गेलेलं असतं. तर sayali आता पूर्णाआजीच्या डोळ्यावर पट्टी बांधत असते आणि arjun सुद्धा रविराजच्या डोळ्यांवर पट्टी बांधत असतो. पूर्णाआजी म्हणत असते की अगं काय चाललंय sayali, परंतु sayali मात्र फक्त हसत असते, कारण सायलीला पूर्णाआजी आणि रविराज दोघांनाही मोठं सरप्राईज द्यायचं असतं. sayali, arjun आणि बाकीचे घरातले सर्वजण आता घराच्या बाहेर आलेले असतात. रांगोळीजवळ येऊन सगळेजण उभे असतात. पूर्णाआजी आणि रविराजच्या डोळ्यावर पट्टी असते आणि ते दोघंही म्हणत असतात की नक्की काय सस्पेन्स आहे, अगं sayali आता सांगशील का, आता तर माझा धीरही निघत नाहीये, नक्की तुला काय दाखवायचंय sayali, असं पूर्णाआजी सायलीला म्हणत असते. sayali म्हणते की मग तयार आहात का सगळे? सर्वजण हो म्हणतात. तर एकाच वेळी arjun आणि sayali दोघंही पूर्णाआजी आणि रविराजच्या डोळ्यावरची पट्टी काढतात. डोळ्यावरची पट्टी उघडल्यावर सर्वजण आता रांगोळी बघतात, म्हणजे पूर्णाआजी आणि रविराज ती रांगोळी बघतात. तेव्हा ती रांगोळी बघून पूर्णाआजी आणि रविराज दोघंही भारावून गेलेले असतात. पूर्णाआजी म्हणते की किती छान रांगोळी आहे sayali, ही रांगोळी तू काढली आहेस का? तेव्हा sayali म्हणते की नाही. रविराज म्हणतो की ही रांगोळी प्रतिमाने काढली आहे, कारण प्रतिमा सेम टू सेम अशीच रांगोळी काढायची. रविराज सायलीला म्हणत असतो की प्रतिमाने तुला रांगोळी शिकवली आहे ना ही? तेव्हा sayali म्हणते की नाही रविराज काका, प्रतिमा त्यांनी स्वतःने ही रांगोळी काढली आहे. हे ऐकून सगळ्यांना एक सुखद धक्का बसतो. रविराज म्हणतो की बापरे, तिने स्वतःने ही रांगोळी काढली आहे. सगळेजण अगदी शॉक झालेले असतात. कल्पना म्हणते की याचा अर्थ प्रतिमा भल्या पहाटे उठून बाहेर आली आणि तिने स्वतःने ही रांगोळी काढली आहे. sayali म्हणते की हो आई, प्रतिमा त्यांनी स्वतःने ही रांगोळी काढली आहे. तेव्हा अश्विन म्हणतो की याचा अर्थ तुम्ही सगळेजण सांगत होते की प्रतिमा आत्या मल्टी टॅलेंटेड आहे आणि खरंच आपली प्रतिमा आत्या खरंच किती मल्टी टॅलेंटेड आहे. कदाचित अशी कुठलीच गोष्ट नसेल जी प्रतिमा आत्या करू शकत नसेल. प्रतिमा आत्या सगळ्या गोष्टींमध्ये फास्ट आहे. कुकिंगपासून रांगोळीपर्यंत आणि रांगोळीपासून घराच्या स्वच्छतेपर्यंत कुठलीही गोष्ट प्रतिमा आत्याला चांगली जमते. विमल म्हणत असते की खरं तर खरंच एखाद्याच्या हातात जर कला असली ना ती अशी सगळीकडे दिसते. मग त्यासाठी हे महत्त्वाचंच नाही आहे की त्या व्यक्तीला आत्ता काही आठवतंय की नाही. प्रियाला मात्र आता टेन्शन आलेलं असतं. प्रियाला भीती वाटत असते की जर ही प्रतिमा हळूहळू हळूहळू सॉरी जर ह्या सुभेदारांनी हळूहळू प्रतिमाकडनं ह्या गोष्टी करून घेतल्या आणि ह्या सायलीने मध्ये नाक खुपसलं तर मग प्रतिमाची मेमरी परत येण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. मग आपली या घरातून धिंड निघणार आणि आपल्याला घरातून हुसकून देणार.
कारण कसं आहे की किल्लेदारला गुंडाळणं खूप सोपं होतं, त्याला लगेच विश्वास बसला की मी त्याची मुलगी आहे म्हणून, परंतु ह्या प्रतिमाला माझ्यावर विश्वास बसेल असं वाटत नाही. एकतर ती माझ्यापासून दूर दूर पळते, ती तर नेहमी sayaliलाच चिकटलेली असते, जी की तिची खरी मुलगी आहे, आणि ती मला कसला भाव देणार आहे. जरी प्रतिमाची मेमरी परत आली तर माझी या घरातून शंभर टक्के हकलपट्टी होणार आहे, कारण प्रतिमाच माझी साईड घेणार नाही आहे. त्यामुळे मला आता काहीतरी करायला हवं असं म्हणत प्रिया आता रविराजला म्हणत असते की अहो बाबा, तुम्हाला माहिती आहे का, ही रांगोळी बघितल्या बघितल्या मला कळलं की ही रांगोळी आईनेच काढली असणार. मग मी कशी प्रतिमाची मुलगी आहे, प्रतिमाच्या सवयी आणि माझ्या सवयी किती मिळत्या जुळत्या आहे हे प्रिया आता सगळ्यांना पटवून देण्याचा प्रयत्न करत असते. परंतु कितीही प्रियाने ते पटवून दिलं तरी sayaliच्या आणि प्रतिमाच्या सवयी ह्या सारख्या असतात, कारण त्या शेवटी दोघी माईलेक असतात. तर प्रिया रविराजला म्हणत असते की अहो बाबा, तुम्हाला आठवतंय का दिवाळीच्या टाइमला मी रांगोळी काढली होती बघ, त्यामध्ये सुद्धा मी असे चेक्स काढले होते, रंग वगैरे भरले होते, आठवतंय का तुम्हाला, फुलं सुद्धा टाकली होती मी. asmita म्हणते की अगं तन्वी, तू तर प्रतिमा आत्यासारखी डिझाईन काढणारच ना, प्रतिमा आत्यासारखी रांगोळी तू काढणारच ना, शेवटी तू प्रतिमा आत्याची मुलगीच आहेस आणि प्रतिमा आत्याच्या आणि तुझ्या सवयी तर सारख्याच असेल ना. तर प्रिया म्हणते की हो हो अगं तेच सांगतेय मी. परंतु कोणालाही त्यामध्ये एवढं काही विशेष वाटत नाही. पूर्णाआजी म्हणत असते, इतके दिवस वाट बघायला लागली, परंतु आता मात्र कुठेतरी आशेचा किरण दिसायला लागलाय. एक ना एक दिवस माझ्या प्रतिमाला भूतकाळ नक्की आठवेल आणि मी सुद्धा त्याच गोष्टीची वाट बघतीये. मी तर फक्त याच गोष्टीची वाट बघते की कधी एकदा प्रतिमा माझ्यासमोर उभी राहील आणि म्हणेल की पूर्णाई तुझ्यासाठी अळूची वडी केली आहे, जरा चव घेऊन सांग ना कशी झाली आहे ते, असं म्हणत पूर्णाआजी रडायला लागते. पूर्णाआजीला मागच्या गोष्टी आठवायला लागतात. प्रतिमा म्हणजे पूर्णाआजी अगदी तिच्या जीवाचाच तुकडा असते. प्रताप म्हणत असतो की प्रतिमा जर माझ्यासमोर येऊन उभी राहिली तर काय म्हणेल माहिती आहे का, की प्रताप तुझे केस ना थोडेसे पांढरे झालेत बरं का, पण गालावरच्या खळ्या मात्र आहेत अशा आहेत. arjun म्हणतो की आणि प्रतिमा आत्या जेव्हा मला बघेल तेव्हा काय म्हणेल माहिती आहे की अरे arjun तू एवढा मोठा झालास. आता अश्विन जोक करतच म्हणत असतो की तुम्हाला माहिती आहे प्रतिमा आत्या जेव्हा माझ्यासमोर येईन तेव्हा प्रतिमा आत्या मला काय म्हणेल की अरे तू कधी जन्माला आलास, कारण मी जेव्हा जन्माला आलो तेव्हा प्रतिमा आत्या नव्हतीच. सगळेजण खूप हसायला लागलेले असतात आणि जी पूर्ण आजी दोन मिनिटं आधी रडत होती ती पूर्ण आजी सुद्धा हसायला लागलेली असते. सगळीकडे आता आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं असतं. प्रियाचा चेहरा मात्र पडलेला असतो. प्रियाला मात्र वेगळीच भीती असते. प्रिया मनात म्हणत असते की जर ती प्रतिमा माझ्यासमोर आली तर मला म्हणेल की तू माझी तन्वी नाहीच आहे, माझी sayaliच माझी तन्वी आहे. पण मी मात्र त्या दिवसाची अजिबात वाट नाही बघत आहे हे. आणि अरे मूर्खांनो, तुम्ही कुठल्या दिवसाची वाट बघताय? तो दिवस माझा या घरातला शेवटचा दिवस असणार आहे. sayali सर्वांना म्हणते की बरं चला आपण आता सगळेजण नाश्ता करून घेऊयात. तेव्हा रविराज म्हणतो की नाही, माझं जरा एक महत्त्वाचं काम आहे, मी ते करून आलो. arjun म्हणतो की अरे पण नाश्ता तर करून जा, मग कर महत्त्वाचं काम. तेव्हा रविराज म्हणतो की नाही रे arjun, माझ्याकडे एवढा वेळही नाही आहे, मला खूप लवकर जायचं आहे, तिथे लवकर पोहोचायचं आहे.
पूर्णाजी रविराजला सांगते की ठीक आहे, परंतु तुम्ही लवकर या हां. त्यावर रविराज म्हणतो की हो. रविराज आता तिथून निघून गेलेला असतो. तर प्रियाचा चेहरा मात्र पडलेला असतो की आता हा किल्लेदार नक्की कुठे गेला असेल, याचं काय एवढं महत्त्वाचं काम असेल, परत पुन्हा हॉस्पिटलमध्ये गेला तर नसेल ना. प्रियाला आता फार भीती वाटत असते, हा किल्लेदार पुन्हा पुरावे शोधायला तर गेला नसेल ना. त्यामुळे सगळेजण जेव्हा घरामध्ये निघून जातात तर प्रिया लगेचच नागराजला मेसेज करते आणि सांगते की किल्लेदार बहुतेक हॉस्पिटलला चाललाय, मला असं वाटतंय की तो सुनीता नर्सला काहीही करून तोंड उघडायला लावेलच, त्याच्या आधी तुम्ही तिथे पोहोचा आणि ती खरंच निघून गेली की नाही हे एकदा कन्फर्म करा. प्रियाने असा मेसेज नागराजला करून दिलेला असतो. इकडे सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात, सर्वजण चहा पित असतात. तेव्हा sayali मात्र वही आणि पेन घेऊन बसलेली असते. तेव्हा कल्पना म्हणते की अगं sayali, तू वही आणि पेन का घेऊन बसली आहेस? asmita म्हणते की मम्मा, बहुतेक तुझी सून आता रेस्टॉरंट ओपन करणार आहे, सगळ्यांच्या ऑर्डर बहुतेक आता लिहून घेणार आहे ही. तेव्हा पूर्णाआजी asmita ला म्हणते की asmita, तुला कधी काही चांगलं बोलताच येत नाही का गं? प्रताप asmita ला म्हणतो की अगं asmita, sayali तरी ऑर्डर घेते, परंतु तू तर नुसत्या ऑर्डर सोडतच असतेस. आणि मग सर्वजण हसायला लागतात. sayali asmita ला म्हणते की नाही asmita, मी खरं तर ही वही फक्त यादी बनवण्यासाठी आणली आहे. विमल म्हणते की सामानाची यादी करायची आहे का? sayali म्हणते की नाही हो, सामानाची यादी तर आपण आपल्यामध्ये करून घेऊयात, ही फक्त प्रतिमात्याची स्मृती परत आणण्यासाठी एक तयारी आहे, आपण याला एक छोटासा प्रयत्नसुद्धा असा म्हणू शकतो. सर्वजण sayali कडे बघत असतात की sayali च्या डोक्यात आता नक्की आहे तरी काय. sayali म्हणते की मला तुम्ही एक एक करून सांगा ना की तुमच्या प्रतिमा आत्यासोबत काही आठवणी आहे का? प्रतिमा आत्यांबद्दलच्या तुमच्या गोड आठवणी मला सांगा. आणि तसंही आता प्रतिमा आत्यांनी घरात स्वयंपाक करायला सुद्धा सुरुवात केली आहे, पण आपण त्यांचे छंद काय आहेत हेही यामध्ये लिहूयात. त्यांचे जर आपल्याला छंद कळले तर आपण त्यांच्यासाठी काहीतरी करू शकतो, जेणेकरून या घरात त्या अगदी स्वातंत्र्यपणे वावरू शकतात. पूर्णाआजी sayali ला म्हणते की अतिशय चांगली कल्पना आहे हा ही sayali, आणि मला माहिती आहे की तुझ्या या यादीचा नक्कीच प्रतिमाला उपयोग होईल आणि प्रतिमाची स्मृतीसुद्धा परत येण्यासाठी नक्कीच या गोष्टीची मदत होईल आणि प्रतिमा आपल्या घरामध्ये बिनधास्तपणे वागेल. प्रताप म्हणतो की थांबा थांबा, मी सांगतो. प्रतिमाला ना फिरण्याची खूप आवड होती, त्यामुळे आम्ही वर्षातून एक तरी ट्रिप करायचो. सगळेजण म्हणतात की हो, प्रतापचं म्हणणं अगदी खरं आहे. arjun पुढे सांगतो की प्रतिमा आत्याला ना सण साजरे करायला खूप आवडायचे, कुठलाही सण असू देत, परंतु प्रतिमा आत्या सगळ्यांना गिफ्ट घेऊन यायची. हो ना गं पूर्णाआजी? तेव्हा पूर्णाआजी म्हणते की हो, प्रतिमाला सण खरंच खूप आवडायचे, सगळे सण साजरे करायची आणि त्या सणांची रात्रही जागवायची. मग गाणी काय, गप्पा काय, नुसती नुसती धमाल असायची. कल्पना म्हणते की हो, सणांच्या दिवशी कितीतरी रात्री आम्ही अंताक्षरी खेळलेलो आहे. सगळ्यांना आता त्या जुन्या आठवणी आठवत असतात. प्रताप म्हणतो की sayali, अगं तुला सांगतो की पूर्णाई आणि प्रतिमा या दोघींकडेही गाण्याचा इतका मोठा स्टॉक असायचा की आमचे गाणे संपून जायचे, परंतु प्रतिमाचे गाणे काही संपायचे नाही.
अश्विन विचारतो की पण प्रतिमा आत्याला ते सगळे गाणे आता, अश्विनचं हे बोलणं ऐकून सगळ्यांचा चेहरा पडतो. तर अश्विन पुढे सांगतो की परंतु मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एका रिसर्चमध्ये एक गोष्ट प्रूव्ह झाली आहे की आपल्याला आपल्या आठवणींपेक्षा गाणं आणि म्युझिक हे जास्त लक्षात राहतं. sayali म्हणते की हो. तेव्हा अश्विन म्हणतो की हो, असं एका रिसर्चमध्ये तर प्रूव्ह झालंय. sayali म्हणते की ठरलं तर मग आज आपण रात्री सर्वजण अंताक्षरी खेळूयात, अगदी रात्रभर आपण अंताक्षरी गाजवायची. arjun म्हणतो की चालेल, एकदम डन. आणि मिसेस sayali तुम्ही खरंच खूप छान आयडिया काढली आहे, निदान या सगळ्या गोष्टीमुळे प्रतिमा आत्या आपल्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होण्याचा तरी प्रयत्न करेल. asmita पूर्णाजीला म्हणत असते की पूर्णाजी तुला तर नाईट मारायची होती ना, मग घे हा प्लॅन. पूर्णाजी म्हणते की हो मग घेणारच आहे. sayali म्हणते की आणि हो, आजची अंताक्षरी कोणीही जिंकू दे, त्याच्याशी काहीच प्रॉब्लेम नाही आहे, परंतु ह्या अंताक्षरीमधून जर प्रतिमा त्याला थोडं काहीतरी आठवलं ना तर तो मात्र आपल्या सगळ्यांचा विजय असेल. पूर्णाजी सायलीचं कौतुक करत असते. सायलीला ती म्हणत असते की sayali तुझ्या ह्या सुपीक डोक्यातून जे जे काही निघेल ना ते सगळं उपयोगाचं असेल. आज आपण अंताक्षरीच खेळूयात. मला माहिती आहे की प्रतिमाला आपण आठवत नाहीये, परंतु तिचं ते जुनं संगीत तिला आठवतंय की नाहीये ते बघूयात. सर्वजण अंताक्षरीसाठी खूपच एक्सायटेड असतात. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद अगदी ओसांडून वाहत असतो. फक्त एक प्रिया असते की तिला प्रचंड टेन्शन आलेलं असतं. तिला टेन्शन या गोष्टीचं आलेलं असतं की जर आता प्रतिमाला गाण्यांमधून सगळं काही आठवलं तर, प्रतिमाची पूर्ण आठवण परत जर आली तर, आणि प्रतिमाला समजलं की जर महिपतने तिला मारले तर, तर मात्र आपल्या या घरातला आजचा शेवटचा दिवससुद्धा असू शकतो. प्रिया ही खूपच घाबरलेली असते. प्रियाचा चेहरा अगदी पडलेला असतो. इकडे sayali ही प्रतिमाच्या रूममध्ये चहा घेऊन आलेली असते. तेव्हा प्रतिमाच्या हातात ते नाणं असतं जे पूर्णाजीने तिला दिलेलं असतं आणि त्या नाण्याकडे प्रतिमा बघत असते. sayali प्रतिमाला विचारते की प्रतिमा आत्या कसला विचार करताय तुम्ही? तेव्हा प्रतिमा सायलीला खाणाखुणा करून सांगत असते की हे नाणं माझ्याकडं होतं, हे नाणं तर माझ्या पिशवीत होतं, परंतु हे नाणं माझ्याकडनं कुठून आलं हेच मला कळत नाहीये. तेव्हा sayali म्हणते की प्रतिमा आत्या हे नाणं तुम्हाला पूर्णाजीने दिलंय. परंतु प्रतिमा मात्र ते ॲक्सेप्ट करायलाच तयार नसते. प्रतिमाला काहीच कळत नसतं की पूर्णाजी मला कसं काय नाणं देऊ शकते, कारण मला तर नाही आठवत, कारण हे सगळे लोक माझ्यासाठी नवीन आहे. मग तरीसुद्धा हे नाणं sayali म्हणते की पूर्णाजीने मला दिलं असेल. प्रतिमाला काहीच कळत नसतं. sayali प्रतिमात्याला म्हणत असते की प्रतिमात्या नियतीचाच खेळ असा आहे की तुम्हाला बाकीचं काहीच आठवत नाहीये, पण अहो तरीसुद्धा तुम्ही हे नाणं जपून ठेवलं, कारण तुम्हाला माहीत होतं की ह्या नाण्यामागे काहीतरी तुमची माया आहे आणि आज तीच माया तुम्हाला इथे खेचून घेऊन आली आहे. प्रतिमा आता सायलीच्या हातातून ते नाणं घेते तेव्हा प्रतिमा थोडी घाबरलेली असते. आता सायलीला प्रतिमाची ही अवस्था कळते आणि ती प्रतिमाला म्हणते की ठीक आहे, तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका आणि तुम्ही अजिबात अस्वस्थ होऊ नका. प्रतिमा आत्या प्लीज तुम्ही टेन्शन घेऊ नका, आता तुम्ही शांतपणे बसा आणि चहा घ्या.
एवढं बोलून sayali तिथून निघून जात असते. तरीसुद्धा प्रतिमा आत्या ही नाण्याकडेच बघत असते. sayali जेव्हा मागे वळून बघते तेव्हा मनात विचार करत असते की प्रतिमा आत्या, तुम्हाला आता काही जरी आठवत नसेल तरी तुम्हाला आता प्रश्न तर नक्कीच पडायला लागलेत. मला माहिती आहे की तुमचं हेच कुतूहल तुमच्या सगळ्या आठवणी जाग्या करेल. बघूयात आपण की आजची अंताक्षरी यात काही बदल करतीये का. एवढं बोलून sayali आता तिथून निघून गेलेली असते. तर प्रतिमा अजूनही त्या नाण्याकडेच बघत असते. हे नाणं तिच्याकडे कसं आलं याचाच ती विचार करत असते, आठवण्याचा प्रयत्न करत असते. तर मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे sayali पूर्णाजी आणि कल्पनाला सांगत असते की आता मी जेव्हा प्रतिमा आत्याच्या रूममध्ये गेले होते तेव्हा मी काय बघितलं माहितीये? प्रतिमा आत्या नाणं हातात घेऊन बसल्या होत्या आणि आठवण्याचा प्रयत्न करत होत्या. कल्पना म्हणते की अरे वा, मग तिला आठवलं का? sayali म्हणते की आपण जर त्यांना काहीतरी आठवायला सांगितलं ना तर त्यांच्या मेंदूवर ताण येऊ शकतो आणि त्यामुळे त्यांना त्रासही होऊ शकतो असं अश्विन भाऊजी तर म्हणालेत. परंतु त्यांनी जर स्वतःलाच प्रश्न विचारले, त्यांनी स्वतः आठवण्याचा प्रयत्न केला तर त्यांची स्मृती पटकन येऊ शकते ना. प्रियाने हे सगळं ऐकलेलं असतं. आता प्रियाला मात्र प्रचंड भीती वाटत असते. जर ह्या प्रतिमाची स्मृती आली तर प्रिया घरातून जाणार हे पक्कं असतं. तर इकडे रविराज आता हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. सिटी हॉस्पिटलमध्ये तो येऊन रिसेप्शनला विचारत असतो की तुमच्या हॉस्पिटलमध्ये एक सुनीता पवार नावाची नर्स काम करते, ती कुठे आहे? त्याचवेळी नागराजसुद्धा तिथे आलेला असतो. नागराज रविराजला बघत असतो. रिसेप्शन रविराजला विचारते की काय झालंय, काही प्रॉब्लेम आहे का, तुम्ही तिच्याबद्दल का चौकशी करताय? तेव्हा रविराज म्हणतो की तुम्ही गप्प बसा, ऑलरेडी तुमच्या हॉस्पिटलने खूप मोठा फ्रॉड केलाय. तुमच्या हॉस्पिटलने मला खोटारडा डी एन ए रिपोर्ट दिलाय आणि तो रिपोर्ट त्या सुनीता पवारने दिलेला आहे. रविराज आता प्रचंड चिडलेला असतो आणि प्रचंड रागामध्ये असतो. नागराजने हे सगळं बघितलेलं असतं. सोबतच नागराजला हेही समजलेलं असतं की याचा अर्थ आता दादाला कळलंय की ती नर्स सुनीता पवार होती. आपण कितीही लपवण्याचा दादा सुनीतापर्यंत पोहोचलाय म्हणजे दादाला आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. त्यामुळे नागराज हा खूपच जास्त घाबरलेला असतो आणि आता आपलं काही खरं नाही असं त्याला वाटत असतं. आणि रविराजचा राग इतका असतो की रविराजने सगळं हॉस्पिटल डोक्यावर घेतलेलं असतं, त्यामुळे तर नागराज अजूनच घाबरतो. तर मित्रांनो, आजच्या या भागाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला नक्कीच कळवा. And if you like my video please do subscribe, share and comment. Thank you.